Shahpur शहरातील प्रभाग क्रमांक 14मध्ये मिरची गल्ली बालाजी मंदिर मार्ग येथे श्री बालाजी मित्र मंडळाच्या वतीने गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येत आहे. मंडळाचे हे यंदाचे 22वे वर्ष. बालाजी मित्रमंडळ सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या माध्यमातून गणेश उत्सव 2025 साजरा करण्यात येत असून या मंडळाचे खास वैशिष्ट्य स्ववर्गणीतून गणेश उत्सव साजरा केला जातो. श्री बालाजी मित्रमंडळ विश्वस्त नगरसेवक विवेक नार्वेकर यांच्या मार्गदर्शनाखाली बालाजी मित्रमंडळ अध्यक्ष शिवाजी लिहे, गणेश उत्सव समिती अध्यक्ष किशोर लिहे व सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्या सहकार्याने 11 दिवस विविध उपक्रम राबवत गणपती बाप्पाची मनोभावे पूजा अर्चा करत गणेश उत्सव साजरा करत सत्यनारायणाची महापूजा घालण्यात आली. गणरायाच्या दर्शनासाठी गणेश भक्तांनी हजेरी लावत गणेशोत्सवात सहभाग घेतला. कैलासवासी घनश्याम नाना भिकाजी नार्वेकर, कैलासवासी छाया घनश्याम नार्वेकर यांच्या स्मरणार्थ विवेक नार्वेकर यांच्या वतीने मंडळासाठी सभामंडपाची विशेष व्यवस्था करून देण्यात आली आहे.
कापे थर थरा, सोनियाचा तारा वैरी कापे थर थरा. तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूर.